सध्या पावसाळा सुरू आहे. कधी कधी पाऊस विश्रांती घेतो, त्यानंतर वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळत असतो. तर असाच सोमवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे एक धक्कादायक प्रकार डहाणू तालुक्यातील चारोटी गावात सोमवारी पाहायला मिळाला. मुसळधार पावसामुळे विजय कन्या लाडवी यांच्या घरावर संकटकाळ ओढावला. वाऱ्यांसह पावसामुळे त्यांच्या घराची भिंत कोसळली आणि संपूर्ण घराचं मोठं नुकसान झालं आहे. विजय लाडवी, त्यांची पत्नी आणि त्यांच्या चार मुलांचा संपूर्ण परिवार या घरात राहत होता. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु घराचे नुकसान इतके मोठे आहे की आता त्यांच्या डोक्यावर छप्पर राहिलं नाही. या संकटाच्या वेळी यारी दोस्ती या सामाजिक संघटनेने मदतीसाठी पुढाकार घेतला. महेंद्र दिवा, अतुल सातवी, सचिन चौधरी आणि इतर सदस्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि या कुटुंबाला ताडपत्री, जीवनावश्यक वस्तू आणि शालेय साहित्य तात्काळ दिलं. यारी दोस्ती ग्रुप नेहमी सामाजिक कार्यात आघाडीवर असतो आणि गरजू लोकांसाठी धावून जातो. पावसाळ्यात अशा दुर्घटनांचं प्रमाण वाढलं आहे, तसेच नागरिकांनीही पावसाळ्यात काळजी घ्यावी. News police reporter Sagar More, Charoti.